प्रत्येकाने मातृशक्तीच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कुटुंबाची वाटचाल करावी. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे तांदूळवाडीत साधला संवाद. दुर्गा उत्सव हा स्त्री शक्तीचा जागर आहे. मातृशक्तीची पूजा या दिवसात केली जाते, परंतु घरातील जिवंत मातृशक्तीकडे दुर्लक्ष करून साजरा होणारा हा उत्सव विचार करायला लावणारा आहे. प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील मातृशक्तीकडे दुर्लक्ष करू नये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कुटुंबाची वाटचाल करावी, असे आवाहन कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी केले. नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी सायंकाळी राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते तांदूळवाडी येथील आझाद उत्सव मंडळामध्ये दुर्गादेवीची आरती करण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांशी संवाद साधताना ते बोलत होते. सैनिकी परंपरा असलेल्या तांदूळवाडी गावाने अत्यंत उत्कृष्ट काम केले आहे. दुर्गादेवी मंडळाच्या माध्यमातून युवा शक्तीने स्त्री शक्तीला वंदन केले आहे. उपसरपंच किशोर मतकर यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व सदस्यांनी ग्रामस्थांच्या विकासासाठी आमदार महेश शिंदे, डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आणि डॉक्टर अरुणताई बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल सुरू ठेवल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो, असेही बर्गे यांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी सुहास मतकर, अमोल मतकर, अजय शिंदे, दयानंद जाधव, संदीप साळुंके, बाबुराव शिंदे, जयराम मतकर, चंद्रकांत मतकर, विष्णू मुंडे, दत्तात्रय मतकर, अभिजित मतकर, कार्तिक मतकर, आर्यन मतकर व राम ढाकणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उचितेंदुराशी, कंठे झळके माळ मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडमुळ शोभतो भरा, झुमझुमके नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वाटाय सदना, संकष्टी पावावे गिरवावे रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धवधवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जग निर्मळ वाहे जोजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण षटखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा गंगाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित हर सापडले, देतो आसुर कर्ण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. अंबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन मंगल सुकारी, शतकोटीचे बीज वासे उचारी, रघु टिळक नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसा नाही, चारी समूह न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, दे तू भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, देशापासून थोडी थोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर कल्ली झाला परपंच देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव.
त्रिगुणात्मक
त्रिमूर्ती दत्त आजाना, त्रिमूर्ती अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना,
सुरवर मुनी जन योगी समाधी
ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरी भव चिंता. जय देव जय देव.
सवाया
करी तू एक दत्त, अभयासी कंसी कळले ही मात, पराई परतले जन्म मरणाचा पुरलासे अंत.
कंचा हेत,
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरी भव चिंता. जय देव जय देव.
दत्त येऊन या उभा ठाकला,
सद्भावे साष्टांग परिपाद केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरी भव चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, नेतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती हो वाळू हरी भव चिंता जय देव जय देव.
युगे
अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगे रखुमाई दिसे दिव्य शोभा पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
तुळशी
माळा गळा कर ठेवणी कंठी कासे पितांबर कस्तुर ललाटी देव सुरवर नित्य ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
ओवाळू
आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णा वाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
आषाढी
कार्तिकी भक्त जन येती हो साधू संत येती चंद्रभागेमध्ये स्नान जय करती दर्शन येळा मात्र काया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ हित मेहनत कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेवले त्याने आरती ज्ञान राजा महाकैवल्यतेचा सेवती साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा.
हे प्रगट
हे बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दन ज्ञान राजा.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगून अनंत पूजन भावे
वाई मरेउना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या सर्वं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्र देवा पूजा करावा अच्युतं भावे करोमि यज्ञं समर्पयामि नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा
घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता प्रभू नायका मागणे हेची आता. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा यत्र श्री विजय गुरु नीती ती मम अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. कैलास राणा शिवचंद्र मोळे, फणींद्र माता मुकुती धारी, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो कोणतारी.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा.
ओम भूर्भुवः ततशितु वरेण्य भगवन् देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
प्रगटली प्रगटली भवानी मोह महिषासुर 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 मर्दिनी. अंबा प्रगटली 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 भवानी. भवानी आई रोडगावाई तुला सत्वर पाव मला, भवानी आई रोडगावाई तुला. अंबा प्रगटली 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 भवानी मोह महिषासुर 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 मर्दिनी.
दुर्गा माता की, अंबा माता की.
हॅलो. तसेच तरुण भारत तरुण भारतचे पत्रकार माननीय श्री सतीश गायकवाड यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. तरी मंडळाचे मार्गदर्शक बाबूराव शिंदे यांना विनंती की त्यांनी.